आता बातमी आहे सटाणा शहरातील राजकारणातील घडामोडीवर. सटाणा नगर परिषदेच्या स्थापना दिन या दिवसाचे व नवीन वर्षाचे औचित्य साधत नवनियुक्त नगराध्यक्ष व नगरसेवक यांचा पदग्रहण सोहळा मोठ्या उत्सवात पार पडला. मात्र या कार्यक्रमाला भाजपा नगरसेवकांनी पाठ फिरवली. 1 जानेवारी रोजी सटाणा नगर परिषदेच्या सभागृहात स्थापना दिनानिमित्त या दिवशी पदग्रहण सोहळा पार पडला. या सोहळ्याला राज्याचे शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे उपस्थित होते. नामदार भुसे यांनी शहर विकासासाठी राजकारण बाजूला ठेवून सर्व नगरसेवकांनी एकत्र काम करण्याचे आवाहन केले. जनतेने दिलेला कौल हा शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. अशावेळी काही नगरसेवकांचा गैरहजर राहणे ही खंतजनक बाब असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नगर परिषदेच्या मुख्याधिकारी ज्योती भगत पाटील यांनी केले. प्रशासनाकडून कोणताही अडथळा येणार नाही. रखडलेले विकास प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रशासन पूर्ण सहकार्य करेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. अपक्ष नगरसेवक मंगेश खैरनार यांनी मागील काळात कोणत्या ठेकेदारांमुळे कामे रखडली याची माहिती सभागृहात मांडण्याची मागणी केली. लोकनियुक्त नगराध्यक्ष हर्षदा राहुल पाटील यांनी पदभार स्वीकारताना शहर विकासाचा अजेंडा पूर्ण करण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली. या कार्यक्रमात नवनिर्वाचित नगराध्यक्ष व नगरसेवकांचा नामदार भुसे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. मात्र या सोहळ्याला भाजपा नगरसेवकांनी पाठ फिरवल्याचे स्पष्ट दिसून आले. या अनुपस्थितीमुळे शहरात उलटसुलट चर्चा रंगू लागल्या असून भाजपा नगरसेवक उपस्थित का नव्हते हा प्रश्न नागरिकांमध्ये चर्चेचा विषय ठरला आहे. सटाणा शहराच्या विकासासाठी एकजुटीचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमाला राजकीय अनुपस्थितीची किनार लागली असून याचे पडसाद आगामी काळात पालिका राजकारणात उमटण्याची शक्यता आहे. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भगवान पवारसह भैयासाहेब माळी, सटाणा.
पूर्ण सन्माननीय 24 सदस्य पदभार घेत आहेत, तर त्यासाठी प्रशासनाचा प्रमुख आणि याची शासनाची प्रतिनिधी म्हणून मी त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते.
आपल्या नेहमी प्रश्नांना एक उत्तर देऊन आणि ते आपले प्रश्न नक्कीच मार्गी लावतील अशी मी विनंती करते साहेबांना. आणि तुम्ही जो आज आम्हाला इथे येण्याचा जो मान सन्मान दिला, तर तुमचे सर्वांचे मी शतशः ऋणी आहे आणि तुमचे सर्वांचे आभार व्यक्त करते. पुनश्च एकदा तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
जसं की जिजामाता, आपलं जिजामाता हायस्कूल आहे तर त्याला नामपूर रोड म्हणतो, तर त्याला राजमाता जिजाऊ मार्ग असं नाव देण्यात येईल. भाक्षी रोड आहे त्याला राजमाता अहिल्याबाई मार्ग देण्यात येईल. जसं काही आपलं मंगलनगरचा जो परिसर आहे, आपलं रमाई मार्ग त्याला नाव देण्यात येईल. असा एक ठराव आम्ही सर्व नगरसेवकांची आमची चर्चा झालेली आहे. तर हे पहिलं काम आम्ही सटाणा नगर परिषदेचा पहिल्या ठरावात पहिला सूचक म्हणून आम्ही सर्व अपक्ष त्या ठिकाणी असू. आणि मॅडम, पुनद पाणी पुरवठा योजनेचा आपण विषय मांडला तर आपल्याकडून एक अपेक्षा करतो की गेल्या अनेक वर्षापासून सटाणा शहराचे अनेक विकास कामे हे प्रलंबित आहेत. त्याच्यात देव मामलेदार यशवंतराव महाराजांचं स्मारक असेल, पुनद पाणी पुरवठा योजना असतील किंवा विविध ओपन प्लेस असतील, तर ज्या ठेकेदारांनी त्यांना सर्वांची त्या ठिकाणी वर्क ऑर्डर कशी केली, की कोणत्या तारखेला दिले गेले, कार्यारंभ आदेश ते बघावे. आणि जर त्यांनी वेळेत काम पूर्ण केले नसतील आणि जर त्यांना जर मुदतवाढचा जो कालावधी तो जर अधिक असेल तर त्यांच्यावर प्रतिदिन दंडात्मक कारवाई करावी, जेणेकरून या सटाणा शहरातील नागरिकांना ज्या योजना राहिलेल्या आहेत त्या योजना वेळेवर पूर्ण होतील. आणि निश्चितच या सटाणा शहरामध्ये मागच्या काही कालखंडामध्ये अनेक प्रतिनिधी तयार झाले, तर त्या ठिकाणी असा हा प्रकार म्हणजे माझ्या निदर्शनात आला. तर त्या ठिकाणी असं होत होतं की ठराविक काही ठेकेदारांना त्या ठिकाणी कामं देण्यात येत होती. तर निश्चितच त्या ठिकाणी आमचा कायम विरोध असेल की सटाणा शहरामध्ये जी जी विकास कामे होतील त्या विकास कामांमध्ये आपण स्पर्धा जेवढी जास्त करता येईल तेवढी जास्त स्पर्धा करण्यात यावी. आपण सर्वांनी आम्हाला नगरसेवकांना या ठिकाणी मान सन्मान दिलेला आहे पदग्रहण सोहळ्यानिमित्त. मी आपल्या नगरपालिकेचे व भुसे साहेबांचे बी आभार मानतो की त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेत आणि आमच्या समस्या जाणून घेतल्या. ते भाषणामध्ये मांडतीलच, परंतु त्यांच्या चेहऱ्यावरून वाटलं की आम्हाला जास्त न्याय मिळेल अशी अपेक्षा पुन्हा करतो आणि एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जनता जनार्दनाच्या पर्यंत विकासाचा अजेंडा नेला आणि जनता जनार्दनाला जे योग्य वाटतंय त्या पद्धतीने जनतेने मतदान दिलं आणि आज या ठिकाणी माननीय हर्षिताताई राहुल बाबा यांच्या माध्यमातून लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाचा सन्मान या ठिकाणी देण्यात आलेला आणि नगरसेवक महोदयांना पण या ठिकाणी आशीर्वाद सर्व नागरिकांनी दिलेले आहे.
मला वाटतं की आज 1 जानेवारी आपल्या नगर परिषदेचा स्थापना दिवस, साधारणतः 1954 1 जानेवारीला आपल्या नगर परिषदेची स्थापना झालेली आणि तेव्हाच्या पासून अनेक लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी आपल्या आपल्या पद्धतीने कार्य संपन्न केलेलं आहे. हर्षिताताई, मी तुमचं विशेष अभिनंदन एवढ्या करता करेन, मी पाहिलं की या कार्यालयामध्ये प्रवेश करतानाच तुम्ही पहिल्या पायरीचं डोकं तिथे ठेवून दर्शन घेतलं आणि मग तुम्ही प्रवेश केलेला आहे. मला वाटतं की निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये एक चांगला नावलौकिक आपल्या शहराचा उंच होईल या दृष्टिकोनातनं आपल्या संपूर्ण नगर सेवकांच्या माध्यमातून, प्रशासनाच्या माध्यमातून एक चांगलं विकासाचं मॉडेल संपन्न होईल हा मी विश्वास व्यक्त करतो. सर्व सटाणावासियांचा मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी शिवसेनेचे मुख्य नेते, महाराष्ट्राचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री महोदय, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर या ठिकाणी विश्वास ठेवला. त्यांच्या कार्यकाळामध्ये झालेले निर्णय असतील, घेतलेले गतिमान कार्यप्रणाली असेल, गरीबातल्या गरीब माणसाला न्याय कसा मिळेल यापासून तर मला वाटतं की त्या विकास कामांचा, निर्णयांचा, मंदिराचा कळस, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, या सर्वांमुळे मला वाटतं की या ठिकाणी धनुष्यबाणाला आशीर्वाद मिळाले आणि एक चांगलं यश या ठिकाणी संपादन झालेलं आहे. अर्थात निवडणुका झाल्या, जनता जनार्दनाने जो काही कौल दिला तो लोकशाहीमध्ये आपल्याला स्वीकारावा लागतो. आणि मग नगरसेवक शिवसेनेचे असतील, अपक्ष असतील, किंबहुना इथे खरं म्हणजे आज उपस्थित सर्वांनी असायला पाहिजे होतं, भारतीय जनता पक्षाचे असतील किंवा आणखी कोण वेगळ्या पक्षाचे असतील, तर मला वाटतं की जनता जनार्दनाने एकदा कौल दिला की तो प्रत्येकाला त्या ठिकाणी स्वीकारावा लागतो आणि तो स्वीकारल्याच्या नंतर एकजुटीने जेव्हा निवडणूक लागेल त्यावेळेस परत ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या पक्षाचं काम करण्याची मुभा असते, परंतु एकदा निर्णय झाल्याच्या नंतर मला वाटतं की आपल्याला सर्वांना एकत्रितपणे त्या ठिकाणी कामकाज करावं लागेल. आपण काळजी करू नका. सर्व नगरसेवकांना मी विनंती आवाहन करेन की त्यांच्या त्यांच्या प्रभागामध्ये, त्यांच्या त्यांच्या वॉर्डमध्ये त्या भागातल्या नागरिकांना काय काय विकास कामांच्या सुविधा त्या ठिकाणी अपेक्षित आहेत याचं जर त्यांनी एक कार्यक्रम तयार करून दिला आणि तो सटाणा शहर पातळीवर एकत्रित त्याचा गोषवारा करून मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मी आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, मी स्वतः त्याचं पाठपुरावा करेन, नेतृत्व करेन आणि लवकरात लवकर सर्व कामं कशी मार्गी लागतील या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी कामकाज केलं जाईल. ही वस्तुस्थिती आहे की माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्याकडे नगर विकास विभाग आहे आणि म्हणून सटाणा शहराच्यासाठी कुठलाही भेदभाव न करता, राजकीय अभिनिवेश न ठेवता, कारण शेवटी शहर सगळ्यांचं आहे आणि म्हणून त्या सर्व भागामध्ये जास्तीत जास्त विकास कामं कशी आपल्याला करून देता येतील त्या दृष्टिकोनातून आपण सर्वजण एक टीम म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणे कामकाज करूया. मी माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने नगराध्यक्षा महोदया, सर्व नगरसेवक महोदय यांचं अभिनंदन करीत असताना सटाणा वासियांचं पण मी एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने आभार व्यक्त करतो.